Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी युट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. आज मी अपलोड करत असलेल्या स्टोरीचं नाव आहे निवारा भाग २. याआधी तुम्ही निवारा भाग १ जर पाहिला नसेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तो भाग तुम्ही जरूर पहा, म्हणजेच हा भाग २ समजण्यास तुम्हाला अगदी सोपं होईल. चला तर मग अधिक वेळ न दवडता भाग २ ला सुरुवात करते. सुजाताच्या मुलायम मांसल मांडीच्या स्पर्शानं सुनीलचं मन चाळवलं. त्यानं तिच्या बाजूनं मान वळवली. त्या गोंडस मांडीचा स्पर्श त्याच्या गालाला झाला. त्या मांडीचं त्यानं हलक्या ओठानं चुंबन घेतलं. त्याची कानशिलं तापली. हृदयात जोरात धडधड चालू झाली. एका धर्मपत्नीचा पती असलेला तो पापपुण्याची सांस्कृतिक वर्गवारी करण्याइतपत भानावरच नव्हता मुळी. त्यांचा वैचारिक बंधनाचा बांध फुटला. आपले कणखर बाहू पसरून झेपावीत त्यानं सुजाताला आपल्या जवळ खेचलं आणि कडकडून तिला आलिंगन दिलं. तिच्या नाजूक ओठांवर आपले ओठ ठेवून त्याला हवा हवासा वाटणारा तो विशिष्ट गंधाचा देह आपल्या मिठीत सामावून घेतला. सुजाताचा तो चंपाकलीचा देह, ते तिचे गोंडस मांसल बाहू सुनीलच्या देहाभोवती वेलीसारखे लपेटले गेले. स्त्रीची लज्जा, संकोच, भीड सार सार बाजूला सारून ती अभिसारिकेसारखी आतुरतेनं त्याला बिलगली. पाण्याविना वाळवंटात धडपडणाऱ्या जीवाला पाणी मिळावे आणि त्याने ते घटाघट प्यावं, अगदी तसं तिचं झालं. त्या दोन जीवांना सारं जग धुरकट पुसट भासलं. त्यांच्या अवतीभोवती चंदेरी रुपेरी चांदणं पसरलं. सारं वातावरण कसं स्वर्गमय झालं. दोनच क्षण, फक्त दोनच क्षण. पण त्या दोन क्षणांनी त्या दोन जीवांना आपल्या अस्तित्वाची जाणीव पार नाहीशी केली. ते दोन जीव समाजाचे, जगाचे राहिलेच नव्हते मुळी. आकाश आणि धरती यांचं मनोमिलन घडलं होतं. सामाजिक बंधनाच्या भोवऱ्यात अडकलेले ते दोन जीव, दोन डोंडके, नैतिक अनैतिकतेच्या प्रवाहात घुसळून दोन दिशांना फेकले गेले होते. नियतीच्या प्रेरणेनं त्या दिवशी ते एकत्र आले होते. सुनीलला न सांगताच पहाटेच्या गाडीनं सुजाता मुंबईला निघून गेली. संध्याकाळच्या त्या अनपेक्षित घडलेल्या प्रसंगानं सुनील अतिशय दग्ध झाला. आजवरच्या त्याच्या विचारांना, विद्वत्तेला, कर्तृत्वाला काळीमा फासणारा तो प्रसंग होता.
विचारवंत माणसाचा तोल जायला नको होता. त्या क्षणी सुखाच्या प्रसंगानं त्याच्या आत्म्याला असह्य वेदना झाल्या. मनाला खोल तडा गेला. वासना म्हणजे आत्म्याचा आविष्कार. देहातील शाश्वत आवाजाशी माणूस मनाचा आवाज मिळविण्यास तयार नसतो. त्यावेळी त्याच्या हातून निकृष्ट आविष्काराची निर्मिती होते. त्याच्या हातून पाप घडलं जातं. झालं ते काही सर्व भावनेच्या भरात घडलं. कदाचित सुजाताच्या निस्सीम प्रेमाचं ते तिला मिळालेलं योगदान असेल. तिच्या तपश्चर्येला आलेलं फळ सुद्धा असेल. सागराच्या लाटाला कोणी थोपवू शकतं का? नाही. तसंच मनात उसळलेल्या भावनेला सुद्धा कोणीच थोपवू शकत नाही. झालं ते सारं समाजाविरुद्ध नीतिबाह्य घडलं तरी देखील असत्य सत्य होऊन सुजाताच्या पदरात पडलंच होतं. त्या प्रसंगानंतर अगदी नजीकच्या काळात काही कामानिमित्ताने सुनील मुंबईस गेला होता. सुजाताला खास फोन करून ज्या हॉटेलमध्ये तो उतरला होता त्या हॉटेलमध्ये त्यानं तिला भेटायला बोलावलं होतं. सुजाता देखील आली होती. तिच्या नजरेला नजर देणं त्याला जड गेलं तरी औपचारिक ख्याली खुशालीनंतर निर्धार करून सुनील सुजाताला म्हणाला, सुजाता, मला तुझ्याशी मोकळेपणाने बोलायचंय. बोल ना, मनमोकळेपण, सुजाताने प्रतिसाद दिला. रागावणार नाहीस ना? रागवताना मला तू कधी पाहिलंय का? मनातले विचार सुजाताला सुस्पष्टपणे कसे सांगावे याची सुनील मनातल्या मनात शब्दांची जुळवाजुळव करत होता. पण त्याला हवं तसं ते जमत नव्हतं. व्यासपीठावर तासनतास विचार मांडणारे त्याचे बुद्धी कौशल्य, तासनतास बोलणारी त्यांची वाचा सुजातासमोर लुळी पडली होती. सुजाता, तुला एकटं पाहताना मला अतिशय दुःख होतंय. सुनीलच्या मुखातून वरील शब्द निघून गेले. काही क्षण तो थांबला आणि तू एकटी एकाकी आहेस याच विचारानं माझं मन अस्वस्थ होतं. मला काही काही सुचत नाही. मी तहान भूक विसरून जातो. सुजाता, जग जसं चांगलं आहे ना तसंच ते वाईट सुद्धा आहे. भल्या बुऱ्याची त्याला पारख नाही. नसे ना का? आपली दृष्टी चांगली आहे ना बस. जगाच्या दृष्टीचा आपल्याला काय सोयर सुतक? आपल्या दृष्टीवर जास्तच भरोसा ठेवण्यात अर्थ नाही सुजाता. जग पवित्र आहे तसंच पापीही आहे. ते सुगंधित आहे तसंच घाणेरडं देखील आहे. असे ना का घाणेरडं? घाणीजवळच कमल फुलतं की नाही? कमळाला कधी घाण लागते का? उलट कमळाच्या सानिध्यानं चिखलाला देखील सुगंध येतो. आपल्या जीवनाला सुगंध येईल असंच आपण वागायचं, जगायचं. सुंदर, मनोहर, नैसर्गिक. सुजाता, मला तुझं तत्वज्ञान ऐकायचं नाहीये. मला तुझी काळजी वाटते. मागचं सारं विसरून तू संसार थाटून सुखी हो. तुझ्या सुखातच माझं सुख सामावलंय.
मनाला पिळवटून काढणारे हृदयाला छेदून जाणारे कठोर शब्द, दुःख यातना सारं बाजूला सारून प्रियतमेच्या सुखासाठी गोड करून सुनीलनं तिला सांगितलं. सांगताना त्याच्या मनाला महद यातना होत होत्या. सुनील, सुजाताच्या मुखातून शब्द निघून गेला. तो जे बोलला ते तिला बोचलं. क्षणभर थांबून तिनं स्वतःच्या भावनांना आवर घातला आणि शांतपणे म्हणाली, सुनील, तुझं लग्न झालंय म्हणून तुझे माझे नियतीने जोडलेले ऋणानुबंध कसे बरं तुटतील? तुला असं वाटतंय का? वर्षानुवर्ष मी जळते पेटते ते काय तुझे माझे जन्माचे धागे असल्याशिवाय? नाही सुनील, नाही. तू मला वेडी म्हण किंवा खुळी म्हण, पण तुझ्याशिवाय, तुझ्या विचाराशिवाय मला यापुढे जगता येणार नाही. तुझ्या चिंतनाशिवाय माझा एकही दिवस जाणार नाही. जेवणाचा प्रत्येक घास तुझं नाव घेतल्याशिवाय मला गिळवतच नाही मुळी. केवळ केवळ तुझ्या अस्तित्वामुळं, तू आहेस म्हणून मी जगते. मग सांग सुनील, सांग, मी तुला कशी विसरू? कसं कसं हे थांबवू? सुजाता थोडा वेळ थांबली. तिच्या भावनेचा बांध फुटू पाहत होता. क्षणात तिनं भावनेचा येणारा उमाळा थांबवला आणि निश्चल आत उभी राहून सुनीलच्या नजरेला नजर देत म्हणाली, सुनील, लग्न करून मी खरंच सुखी होईन का? आता तुझ्याशिवाय मला दुसऱ्या कोणत्याच पुरुषाचा विचार करता येणार नाही. ती वंचना ठरेल. यापुढे तुझा सहवास मला जर मिळाला नाही तरी देखील चालेल, पण मी दुसऱ्या कोणाची वंचना करणार नाही. तुझ्याच चिंतनात एकलव्यासारखे मी माझं जीवन पार करीन. त्यातच माझं समाधान असेल. अन्य पुरुषाशी विवाह करणं म्हणजे हे पाप ठरेल. मला ते या जन्मी तरी जमणार नाही. सुजाताच्या चेहऱ्यावर प्रेयसीच्या पावित्र्याचं लखलखणारं तेजस्वी तेज चमकत होतं. तिचे ते शब्द वेद मंत्रासारखे सुनीलच्या कानाभोवती निनादत होते. तिचे ओठ थरथरत होते. तिला अजून खूप काहीतरी सांगायचं होतं. डोळ्यात निश्चयाचं, निर्धाराचं, सर्वांगाभोवती सत्याचं, निष्ठेचं वलय लखलखत होतं. सुनील त्या लखलखत्या वलयानं दिपून गेला. सुजाताच्या नजरेला नजर देण्याचं धाडस त्याला झालं नाही. त्या तेजस्वी प्रियतमेकडे पाहून त्याचे डोळे, विचार दिपून गेले. त्या लखलखणाऱ्या तेजस्विनीला तो दिडमूढ होऊन पाहतच होता. आकाशात झटकन वीज चमकून काळ्या ढगांना झळकून लकाकवून जावी तद्वत सुजातानं आपल्या जाज्वल्य प्रेमाच्या तेजानं सुनीलला तेजाळून काढला आणि त्याला अवाक करून टाकलं. सुनीलचे विचार आपोआप थंडावले.
सुजाताला कसं पटवून द्यावं तेच त्याला काही समजत नव्हतं. कर्तव्य आणि प्रेम या दोन भावभावनांच्या कात्रीत तो सापडला. एक वेळ त्याला वाटत होतं सुजाताला जवळ घ्यावं, तिच्या निस्सीम प्रेमाला अभय द्यावं, निर्वाणीचं आलिंगन द्यावं, तिच्या भावनांची, तिच्या निष्ठेची कदर करावी. पण त्या संध्याकाळी काळीमा लावणारा अविवेक नाहीसा होऊन मनात डोकावणाऱ्या त्या मोहापासून विवेक परावृत्त करीत होता. कोणतीही प्रतिक्रिया व्यक्त न करता तो होता त्याच जागेवर स्थिर राहिला. सुजाताचं भारावलेलं मन फुलपाखरासारखं पहिल्याप्रमाणे त्याच्यावर झेपावून जायला तयार नव्हतं. त्याला नीती अनिती अथवा रीतिरिवाज यांची विशेष भीती नव्हती. भीती होती ती सुनीलच्या हित अहिताची. त्याच्या सांसारिक सुखाचे दुःखात रूपांतर होणार ही कल्पनाच तिला सहन होणारी नव्हती. ते निर्वाणीचं बोलणं झाल्यानंतर त्या दिवशी सुजाता मनात कोणता तरी निश्चय करून तिथून निघून गेली. सुनीलनं त्या दिवसानंतर मन कठोर करून सुजाताचा शोध घेण्याचा प्रयत्न केला नव्हता. त्यानं सार्वजनिक कामातलं मन बाहेर काढून आपल्या शेतीवाडीत मन रमवलं. कधी कधी तो आमराईतला बकुळ वृक्ष सुजाताच्या मिलनाची त्याला आठवण करून देत असे. त्या गोड आठवणीनं त्याचं मन बेचैन होत असे. पण आहे त्या संसारात समाधान मानण्याचा कठोर निर्णय घेऊन वास्तवतेची, कर्तव्याची कास धरण्याचा तो प्रयत्न करी. तरी देखील सुजाताची आठवण, जीवनातलं तिचं पदार्पण, तिचं स्थान तो विसरू शकतच नव्हता. स्वातंत्र्य सैनिक म्हणून योग्य वेळी शासनानं सुनीलचा यथोचित गौरव करून त्याला ताम्रपट अर्पण केला. सोबत 5 एकर जमीन व महाराष्ट्रात फिरण्यासाठी एसटीचा मोफत पास त्याच्या हाती दिला. ताम्रपट सोडून बाकी सारं त्यानं शासनाला साभार परत केलं. त्याच्या स्वाभिमानी स्वभावाला ते पटलं नव्हतं. स्वातंत्र्यासाठी आपण जे काही केलं ते ते काही पुढे मिळणार आहे म्हणून केलं नव्हतं. तो स्वातंत्र्य संग्राम कर्तव्य बुद्धीने पार केला होता. भारतीय स्वातंत्र्यासाठी अनेक देशबांधवांनी आपल्या संसाराची होळी केली, अनेकांनी तुरुंगवास भोगला, अनेकांनी आपल्या जीवाची कुर्बानी केली. ती पुढे काही मिळणार आहे या निकषावर नव्हे. त्या मंतरलेल्या दिवसात भारावून जाऊन त्यांनी आपले ध्येय पार केलं. कर्तव्य बुद्धीनं आपल्या देशासाठी देशप्रेमापोटी सारं करून त्यांनी आपलं स्वातंत्र्याचं इप्सित साध्य केलं होतं. स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा म्हणून सुनीलच्या मुलाने सुजानने शासनाकडून मिळतील त्या सवलती घेण्याचा सपाटा चालविलाच होता म्हणा. त्या सवलती घेण्याला सुनीलचा सक्त विरोध होता. याबाबत सुनीलनं त्याला फक्त ताकीद दिली होती. सुजान, आपल्या शेती बागायतीत आपल्याला चांगलं उत्पन्न मिळतं. त्या उत्पन्नातून तुला हवं ते शिक्षण तू घेऊ शकतोस. सरकार पुढं हात पसरून लाचारी पत्करण्याची काही गरज नाहीये. तो आपला धर्म नव्हे. त्यावर त्याचं म्हणणं हे होतं, सर्वच स्वातंत्र्य सैनिकांची मुलं सरकारी सवलतींचा फायदा घेतात, आपण घेतला तर त्यात काय बिघडलं?
सुजानच्या या म्हणण्याला त्याच्या आईची पूर्ण साथ होती. ती म्हणायची, आजपर्यंत तुम्ही लोकांचं भलं केलं, आपल्या एकुलत्या एक मुलासाठी त्याच्या भल्यासाठी काही केलं का? शासन देतं ते तरी आपण का घेऊ नये? पत्नी आणि मुलगा यांच्या मतापुढं सुनीलचं काही चालत नसायचं. त्याचे ध्येयनिष्ठ विचार कुटुंब कलहामुळे थिटे पडत. त्याला नाईलाजानं सारं काही सहन करावं लागत असे. शेवटी सरकारच्या सवलती घेऊन सरकारच्या पैशांवर सुजान इंजिनियर झाला. एके दिवशी उच्च शिक्षण घेण्यासाठी तो परदेशी देखील निघून गेला आणि तेथेच तो स्थायिक झाला. आपल्या ज्ञानाचा फायदा आपल्या देशबांधवांना देण्याऐवजी ज्यांना घालविण्यासाठी बापाने जीवाची बाजी लावली होती त्या परकीय लोकांना आपल्या ज्ञानाचा फायदा मिळवून देण्यासाठी तो इंग्लंडला स्थायिक झाला. आपला एकुलता एक मुलगा परदेशी स्थायिक झाल्यामुळे सुनीलच्या पत्नीनं त्याचा ध्यास घेतला आणि एके दिवशी तिनं इहलोक सोडला. सुनील एकाकी पडला. ज्यावेळी पुरुषाला पत्नीचा आधार हवा असतो त्याच वेळी सुनीलची पत्नी त्याला सोडून गेली. त्याच्या खाण्यापिण्याचे हाल होऊ लागले. मायेनं हाक मारणार, प्रेमानं अंगावर पांघरून घालणार कुणीच राहिलं नव्हतं त्याचं. नव्या पिढीला त्या स्वातंत्र्य सैनिकाच्या कर्तृत्वाची जाण नव्हती. जो तो आपापली पोट या ना त्या मार्गानं भरण्यात मशगूल होता. स्वातंत्र्याविषयी त्यानं जीवनात रंगवलेली सारी स्वप्न पार धुळीला मिळाली होती. त्याच्या जीवनात फार मोठी पोकळी निर्माण झाली. देशभक्तांनी बलिदान करून भारतीय स्वातंत्र्याचा मंगल कलश बापूजींना देशबांधवांना अर्पण केला होता. त्याच स्वतंत्र भारतात स्वातंत्र्याच्या सुवर्ण महोत्सवी वर्षात देशबांधव एकमेकांच्या उरावर बसून एकमेकांचा बळी घेत आहेत. हे चित्र पाहून सुनीलचा आत्मा मात्र तळमळत असेल. सार्वभौम भारताचे आपण कर्तव्यदक्ष नागरिक आहोत ह्याचा लोकांना विसर पडला होता. 50 वर्षानंतरचे हे भारताचे दारुण दृश्य पाहून तो मनातून पार खचून गेला होता. सुसंस्कृत देशाभिमानी नागरिक तयार करण्यात आपण असमर्थ ठरलो याची खंत त्याला टोचत राहिली. व्यक्तिगत दुःखापेक्षा राष्ट्राच्या होणाऱ्या हानीने देशाभिमानी सुनील अतिशय व्यथित होई. त्याच विचारानं त्याची प्रकृती खंगत चालली होती. तो वैफल्यग्रस्त झाला. यावेळी मात्र त्याला सुजाताची आठवण अस्वस्थ करी. जीवनाचा सोबती निवडण्यात तो हतबल ठरला. सुजाताच्या जाज्वल्य प्रेमाचं, तिची प्रतारणा केल्याचं तर हे फळ नसेल. खऱ्या काठीचा आधार नाहीसा झाल्यामुळे वेताच्या काठीचा आधार घेऊन सुनील हळूहळू सागर किनाऱ्याकडे जात होता. तो त्याचा नित्यक्रम होता. किनारा गाठताच तिथल्याच सरूच्या झाडाला काठी टेकून ठेवून तो उबदार वाळूवर निवांत बसला. चष्मा काढून त्याच्या काचा पुसून त्याने तो आपल्या नाकावर ठेवला. स्वच्छ नजरेतून तो निसर्गाचा आस्वाद घेत होता. तारुण्यात तो ह्याच किनाऱ्यावर निसर्गाच्या सानिध्यात सागराचा गाज ऐकत स्वतःची, आपल्या प्राणप्रिय देशाच्या स्वातंत्र्याची स्वप्न रंगवीत असायचा.
भारताच्या स्वातंत्र्यासाठी जीवाची कुर्बानी करण्याची शपथ ह्याच किनाऱ्यावर सूर्य मावळताना तरुणपणात त्यानं घेतली होती. शपथ घेतल्याप्रमाणे त्याच्या परीनं त्यानं ती पार पाडण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला होता. देश स्वतंत्र झाल्यानंतर याच ठिकाणी त्यानं स्वातंत्र्यानंतर देशाच्या सुराज्याची स्वप्न रंगवली होती. आज विधुरावस्थेमुळे तो बराच खचला होता, पण त्याचं मन खंगलं नव्हतं, स्वप्न भंगली नव्हती, विचार भंगला नव्हता. पण त्याला आता स्वास्थ्य हवं होतं. त्याचबरोबर त्याला मायेचा हात देखील हवा होता. शरीर त्याला साथ देत नव्हतं. साऱ्याच माणसांना स्वप्न पडतात, पण साऱ्यांच्या स्वप्नांची कविता फुलते असं नाही. सुनीलच्या स्वप्नांचा पार पार चुराडा झाला होता. सूर्य मावळतीला बराच कलला होता. कलत्या सूर्याची किरण सुरूंच्या वृक्षावर रेंगाळल्यासारखी दिसत होती. सांज वारा त्या वृक्षांना लयबद्ध नाचवीत होता. हवेत गारवा येत चालला होता. पूर्ण ओहोटी असल्यामुळे सागराचं पाणी नजरेआड झालं होतं. सागराची गाज थांबली होती. सोनेरी किरणांतून पळणारा पाखरांचा थवा लखलखत होता. लांबून कुठून तरी येणारं कोकिळेचं गोड कुंजन सुनीलला सुजाताची आठवण करून देत होतं. सूर्य मावळला होता. त्या सोनेरी वाळूवर तो आडवा झाला. असाच एक एक दिवस उजाडत होता आणि मावळत होता. जव्हार जवळ एका आदिवासी पाड्यातल्या निसर्गरम्य टेकडीवर सुजाता स्वतःच्या व्यवस्थापनाखाली सुनील वृद्धाश्रम चालवीत होती. मागचं सारं विसरून 30-35 वर्ष ती त्या आश्रमात तपस्विनीसारखी राबत होती. आश्रमासाठी शासनाने 10 एकर जमीन दिली होती. टेकडीवर वृद्धाश्रमाची इमारत, पायथ्याशी सपाट जमिनीवर भाजीपाल्याची, फळाफुलांची सुंदर बाग होती. त्या बागेची आश्रमातले वृद्ध आवडीने मशागत करीत. आश्रम सांभाळून सुजाता खेड्यापाड्यातल्या आदिवासींना वैद्यकीय सेवा देत होती. सुजाताच्या मनाप्रमाणे एक एक दिवस जात होता. नेहमीप्रमाणे सुजाता आपल्या लहानशा बंगल्यातल्या बेडरूममध्ये सकाळचा चहा घेता घेता ताज्या वृत्तपत्रावरून नजर फिरवत असताना चौकटीत असलेल्या एका ठळक बातमीवर तिची नजर स्थिरावली. थोर स्वातंत्र्य सैनिक सुनील वाडकर बेशुद्धावस्थेत. हातातला कप टीपॉयवर ठेवून पुढच्या सविस्तर वृत्तांतावरून तिनं नजर फिरवली. मुंबई येथील हुतात्मा स्तंभाच्या पायथ्याशी विकलांगावस्थेत असलेल्या वृद्धाला एका दक्ष नागरिकाच्या सूचनेवरून पोलिसांनी त्याला सेंट जॉर्ज इस्पितळात दाखल केले. तो वृद्ध शुद्धीवर आल्यानंतर समजले ते सुप्रसिद्ध समाजसेवक व थोर स्वातंत्र्य सैनिक सुनील वाडकर होते. त्यांच्यावर औषधोपचार चालू असून त्यांची प्रकृती सुधारत आहे. 8-10 ओळींची ती बातमी खास चौकटीत होती. ती बातमी वाचून सुजाताला मोठा धक्का बसला. ती अस्वस्थ झाली, बेचैन झाली. हातातला पेपर टीपायवर ठेवून तिनं गाडी बाहेर काढण्यासाठी ड्रायव्हरला त्वरित बोलावलं. कार्यालयातील देव्हाऱ्यातल्या सुनीलच्या तसबिरीला नमस्कार केला आणि तिनं गाडीत पाय ठेवला. गाडी मुंबईच्या रस्त्याकडे घ्यायला तिने ड्रायव्हरला सांगितलं. मुंबईच्या दिशेने गाडी भरधाव पळत होती. गाडीच्या मागच्या सीटवर सुजाता विमनस्क स्थितीत बसली होती. तिच्या मनात नाना प्रश्नांनी काहूर माजवलं होतं. सुनील मुंबईत कशाला आला असेल?
तो नेमका हुतात्मा स्तंभाजवळ बेशुद्ध अवस्थेत कसा बरं आढळला? या वृद्धापकाळात गाव सोडून मुंबईत कोणाकडे होता तो? तो एकटा होता की त्याच्या समवेत कोणी होतं? आणि त्याचा मुलगा, त्याची पत्नी? नाना प्रश्न तिच्या नजरेसमोर उभे राहिले. सुनील समवेत घालविलेला 50 वर्षांपूर्वीचा काळ सुजाताच्या नजरेसमोर एखाद्या चित्रपटासारखा झरझर झरझर सरकत होता. ते स्वातंत्र्यापूर्वीचे मंतरलेले दिवस, स्वातंत्र्यानंतरचे प्रबोधनाचे वेगवेगळ्या ठिकाणी भरविलेल्या मेळाव्यांचे दिवस, बकुळ वृक्षाखाली आमराईत सुगंधानं बहरलेली नवनवतीच्या संध्याकाळी मावळतीचं मधुर मिलन, साऱ्या साऱ्या जुन्या गोष्टी, अवीट स्मृती, ज्या स्मृतींच्या ओलाव्यावरती तग धरून होती. मागच्या आठवणीने तिचं मन मोहरून भरून आलं, गळा दाटून येत होता. इस्पितळासमोर गाडी थांबली त्यावेळी ती सावध झाली. मन घट्ट करून ती गाडी बाहेर उतरली. चौकशी कक्षेजवळ जाऊन माहिती घेऊन तिने सुनीलचा वॉर्ड शोधून काढला. सुजाता सुनीलच्या कॉटजवळ येऊन थांबली. सुनील कॉटवर शांत पडून होता. रोडावलेला केस, दाढी वाढवलेला सुनील पाहून तिच्या डोळ्यांच्या कडा पाणवल्या. सुनील! पाणवलेल्या डोळ्यांच्या कडा कोरड्या करत सुजातानं सुनीलला हाक दिली. मान कलती करून कडेला वळून आवाजाच्या दिशेनं सुनीलनं पाहिलं. आवाज, चेहरा त्याला ओळखीचा वाटला. सुरकती पडलेल्या चेहऱ्यावर किंचितसं हसू उमटलं. तो एकटक सुजाताच्या चेहऱ्याकडे पाहत होता. सुनील पूर्ण शुद्धीत होता. त्यानं सुजाताला अपादमस्तक न्याहाळलं. तिनं पांढरी शुभ्र साडी नेसली होती. चेहरा ओढलेला पण सतेज दिसत होता. कटीवर रेंगाळणारे भरगच्च काळे केस सैलशा आंबळात मानेवर डोलत होते. भांगाची रेषा रुपेरी होऊन काहीशी रुंदावली होती. कपाळात भरगच्च कुंकू मावळत्या सूर्यासारखं लाले लाल होऊन तळपत होतं. डोळ्यांवर चष्मा होता. त्या पांढऱ्या शुभ्र खादीच्या साडीत ती योगिनीसारखी पवित्र आणि मंगल दिसत होती. सुनीलच्या कॉट समोरच्या स्टुलावर बसून सुजातानं सुनीलचे रोडावलेले हात हातात घेतले. त्या कणखर हाताने स्वातंत्र्य लढ्यात ऐतिहासिक कामगिरी घडवली. ज्या हाताने तिला हवं हवंसं वाटणारं आलिंगन दिलं, जे हात हातात घेऊन भावी जीवनाची स्वप्न रंगवली होती, ते हात तिला सामर्थ्यहीन रोडावलेले दिसले. सुजाता! सुजाताचा पवित्र हात हातात घट्ट धरून सुनीलनं सुजाताला हाक दिली. आवाज खोल गेला होता, पण त्या आवाजात माया दडली होती. डोळ्यांच्या कडा पाणावल्या. त्यातून दोन अश्रू त्या चादरीवर टपकन गळले. सुनील! सुनीलच्या डोळ्यांच्या कडा पदराने कोरड्या करीत सुजाता त्या अश्रूंना आपल्या पदरात सामावून घेत होती. त्याच वेळी तिच्याही पापण्या पाणावल्या होत्या. ऋणानुबंधाने जखडलेले दोन जीव 40-45 वर्षांनंतर एकत्र आले होते. क्षणभर नीरव शांतता पसरली. कोणीच काहीच बोललं नाही. सुनील, मुंबईला कधी आला होतास? बरोबर कोण होतं तुझ्या? सुजातानं त्याच्या बाजूला वाकून विचारलं. सुनीलने डोळे मुठीवून घेतले. मान दुसऱ्या बाजूला वळवली. सुजाताचा हात त्यानं हातात घट्ट धरून ठेवला होता. तो त्यानं सोडला नव्हता. सुनील, सांग ना, तू मुंबईला का आला होतास? सुनीलची मान सुजातानं आपल्या बाजूला वळवून पुन्हा त्याला प्रश्न केला. शेवटचा निवारा शोधण्यासाठी. सुजाता.
शेवटचा निवारा शोधण्यासाठी. निसर्गसंपन्न गाव, शांत गाव सोडून त्या प्रदूषणग्रस्त शहरात तुला कुठे बरं निवांत निवारा मिळणार होता? सुजाता, स्वातंत्र्य लढ्यात मला वीराचं मरण आलं असतं तर अधिक बरं झालं असतं. ते प्राक्तनात नव्हतंच. निदान मरता मरता स्वातंत्र्य लढ्यात ज्यांनी हौतात्म्य पत्करलं त्यांना शेवटची श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी हुतात्मा स्तंभापाशी आलो होतो. तिथंच जीवनाची इतिश्री व्हावी हीच माझी शेवटची इच्छा होती. शेवटचा निवारा मला तिथंच मिळायला हवा. त्यातच माझा प्राण गुंतला आहे. तेच माझं पवित्र मंदिर आहे. तिथेच माझा राम आहे. सुजाता, तिथंच माझा रहीम आहे. सुनीलच्या आवाजात कंप होता, पण बोलणं निर्वाणीचं होतं आणि आतला आवाज कणखणीत होता. सुजातानं त्याच्या तोंडावर हात ठेवून त्याला पुढे बोलूच दिलं नाही. त्या दिवसानंतर न चुकता सुजाता रुग्णालयात येऊन सुनीलची काळजी घेत होती. त्याला बरं वाटल्यावर सुजातानं त्याला आपल्या घरी वृद्धाश्रमात आणलं. खास खोली सजवून त्या खोलीत त्याची व्यवस्था केली. नेहमीच्या कामकाजात कोणताही खंड पडू न देता ती त्याच्या तब्येतीची काळजी घ्यायची. नव्या रोपट्यापेक्षा उन्माळायला आलेल्या वृक्षाची जोपासना करणं फारच कठीण असतं, पण उन्माळायला आलेल्या वृक्षाची जोपासना करणं तसं तिला नवीन नव्हतं. अशाच वृक्षांची सेवा ती गेली 30 ते 35 वर्ष सातत्यानं करीत होती. त्या तिच्या सेवा कार्यात तिला यशही मिळत होतं. वृद्धापकाळात पुरुषाला स्त्रीची साथ हवी असते. ती साथ सुजाताच्या रूपानं सुनीलला मिळाली होती. डोळ्यांत भरेल इतकी सुनीलच्या प्रकृतीत सुधारणा झाली. त्याच्या चेहऱ्यावर तजेली चमकू लागली. दोघांनाही हवं होतं ते मिळत होतं. त्यामुळे सुजाता देखील समाधानी झाली. दोघांनाही हवा तसा तो निवारा मिळाला होता. निस्वार्थ म्हणजे निहेतुक नव्हे. प्रेम हे निरर्थक कवी संकेत आहेत. निराकाराचं ध्यान कदाचित ईश्वराच्या बाबतीत शक्य असेल, पण मानवाच्या बाबतीत अशक्य आहे. प्रेम हे गुणानिष्ठ तसंच भावनिष्ठ असावं लागतं. सुजाताचं प्रेम त्या कोटीतलं होतं. त्यासाठी तिला योगिनीचं जीवन जगावं लागलं होतं. म्हणूनच सत्य तिच्या पदरात पडलं होतं. कशी वाटली ही माझी the stories? जर आवडली असेल तर नक्की नक्की तुमचा अभिप्राय कमेंटमध्ये कळवा. तुमचं प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या the stories मध्ये. धन्यवाद.